अख्ख्या भारतामध्ये कावड यात्रेचं खूप मोठं जत्रा भरल्या जाते आणि कावड यात्रा दरवर्षी भारतातून अनेक राज्यातून अनेक जिल्ह्यातून निघत असते आणि या दृष्टिकोनातून आज हे पण एक कावड यात्रा निघाली आहे. आणि आपण पाहू शकता की कावड यात्रेमध्ये यवतमाळचे काही युवक, नेताजीनगर इथून या भागातील काही युवक हे कावड यात्रा घेऊन जाणार आहेत आणि आपण त्यांना सर्व लोक प्रतिसाद देण्याकरता म्हणून इथं उपस्थित झालो आहोत. आपण जाणून घेऊ त्यांच्या जाण्याची प्रतिक्रिया. आलीत का आपली सगळी लोक? हां, येऊ दे, येऊ दे. हां, ओके. मित्रांनो, यवतमाळ येथून नेताजीनगर या भागातून एक कावड यात्रा हरिद्वारसाठी निघालेली आहे आणि तसं तर संपूर्ण भारतातूनच कावड यात्रा श्रावण महिन्यात निघत असते आणि हा आमचा भारतीय लोकांचा अतिशय गाजलेला मानलेला हा सण असतो. एक प्रकारची ही आमची श्रद्धा आहे आणि याकरता दरवर्षी हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने कावड यात्रा निघत असते. तशीच ही एक कावड यात्रा आहे जी आपल्या न नेताजीनगर यवतमाळ या भागातून निघत आहे. तर आपण जाणून घेऊ हे कधी चाललेत आणि कधी निघालेत आणि कशी पोहोचणार आहेत. तर आपण सुरुवातीला जे भगवे कपडे पाहत आहेत, हे भगवे कपड्याचं जे स्पॉन्सर दिलेले आहे, ज्यांना भेट दिली असे आमचे काय नाव आपलं?
गणेश चौधरी.
हां,
हे हे आमच्या केदारेश्वर महादेव मंदिर यवतमाळ यांच्या सौजन्याने सर्व आहे आणि कावड यात्रेचे जे मुख्य आयोजन आहे तेच करतात. आणि ही कावड यात्रा यावर्षी नाही, हे अठरा मागील अठरा वर्षापासून सुरू आहेत आणि या का कावड यात्रेला भरपूर प्रतिसाद आहेत आणि याचा याच्यात जे युवा सामील होतात त्यांना असा म्हणजे आम्हाला असं कळलेलं आहे की त्यांची म्हणजे जे की त्यांना जे गैरसवय होती ते सगळं सुटलेली आहे आणि भगवान पेक्षा भगवानात त्यांची जी आस्था निर्माण झालेली आहे आणि ते दारू, व्यसन, मटका हे ते त्यापासून दूर झालेले आहेत. म्हणून आता यवतमाळ पूर्ण जिल्ह्यात कावड यात्रेचं भव्य स्वरूप झाले धारण झालेलं आहे. आणि या कावड यात्रेला आमचे वडील जे स्वर्गीय रामनाथजी चौधरी होते त्यांनी एक सुरुवात केली, म्हणून आज त्यांचं नाव घेऊन त्यांना पुण्यस्मरण करतो. आणि या कावड यात्रेत जे सहभागी होत आहेत आपले नेताजी नगरमधले भरपूर जे लोक आहेत ज्यांची खूप सारी श्रद्धा आहेत, देव त्यांना असा चांगला स्वास्थ्य देवो, त्यांना वृद्धी देवो, त्यांच्या स सद्बुद्धी देवो, त्यांच्या आर्थिक अडचणी दूर व्हावी अशी आम्ही भोलेनाथला विनंती करतो.
धन्य धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद. त्यानंतर आपण पाहू, आपलं नाव सांगा. हा, सांगा.
किशोर शाह.
हा, हे आमचे किशोर भाऊ शहा आहेत. यांनी सुद्धा यात सहभागी घेऊन यांना सहकार्य केलेलं आहे. तसंच आता ही जाणारी जी मंडळी आहेत, आपलं नाव?
सूरज शिवानाडे.
हा, आपण पहिल्यांदा चाललात की काय?
पहिल्यांदा.
हा, या अगोदर कधी गेलात?
नाही.
हे पहिले वेळ आहे. बरं. आपलं नाव?
कुणाल बादशाह नाडे.
हा, पहिल्यांदा चाललात?
हो.
अच्छा, तुझं नाव?
लकी गोविंद हातागले.
येते. अच्छा, पहिल्यांदा?
हाव.
हा, तुझं नाव सांग बेटा.
वीर धर्मेंद्र हातागडे.
संतोष आझाद हातागडे.
पवन भारत हातागडे.
अच्छा,
रोहन भारत हातागडे.
हे बघा, हे ही मुलं आहेत.
आर्यन भारत हातागडे.
जोरात सांग.
आर्यन भारत हातागडे.
पाठीमागे.
सूरज किरण नाडे.
हा, इकडनं कोण सुटलं का? हा, जवळपास आपण किती लोक आहात? आठ जणांची. हा, दहा जण आहेत. आणि पहिलं आता इथून आपण निघणार आहात, तर इथून कुठं निघणार आहात पहिल्यांदा?
पवनारला.
हा, पवनारला काय आहे?
पवनारला मंदिर आहे भोलेनाथचं.
अच्छा.
तिथून जल घेऊन यायचं इथं आपल्या शिवलिंगवर अर्पण करायचं.
हा, अर्पण करायचं. अच्छा, आणि म्हणजे पहिला इथून तुम्हाला किती दिवस लागणार आहे जवळपास?
जवळपास चार एक दिवस लागणार आहे.
अच्छा, चार दिवसात तुमची व्यवस्था वगैरे सगळी व्यवस्था झालेली आहे.
सर्व सर्व आहे.
ठीक आहे. पायी जाणार आहात की गाडीने जाणार आहात?
इथून गाडीनं जाणार आहोत मी, तिथून पायी येणार आहोत.
अच्छा, आणि हे जी मंडळी आहे आता आपली जी कावड यात्रा सोबत आहे, यांची जबाबदारी ही तुमची आहे का?
हो, माझीच आहे.
अच्छा, मग सगळ्यांना तुम्ही व्यवस्थित न्याल, व्यवस्थित आणाल. हां, आणि तुमच्या या कार्याला आमच्याकडून सुद्धा भरभरून शुभेच्छा आणि तुमची यात्रा शुभमंगल आणि मंगलमय व्हावी अशी मी भगवान चरणी.
चार तारखेला कावड यात्रा यवतमाळात ते त्रिपूरवरून येणार आहे, त्याच्यात हजारो लोक सामील होणार आहे.
हा, अच्छा, हा, आणि तसंच हीच कावड यात्रा चार तारखेला.
तीन तारखेला मंदिरमधून निघेल आणि चार तारखेला तीन तारखेला यवतमाळ केदारेश्वर मंदिरमधून जाईन गाडीनं जेवण खावण करून आणि चार तारखेला सकाळी सहा वाजता निघून आणि चार वाजता सिद्धेश्वर मंदिरमध्ये येतील आणि तिथून शोभायात्रा निघेल.
म्हणजे जायचं आहे केदारेश्वर.
आणि आज जशी हे आठ लोकांची निघली तशी नेता नेताजी नगरच्या हिशोबानं कमीत कमी आठशे लोकांची निघाली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
त्या तर मित्रांनो, आपण पाहिलं की एक कावड यात्रा इथून निघालेली आहे आणि ही कावड यात्रा सरळ पवनारला पायी पायी जाणार आहे आणि पवनारला गेल्यानंतर तिथनं ती पायी पायी येणार आहे जल वगैरे घेऊन. आणि हा उत्साह यांचा पाहिल्यानंतर असं वाटतं की ह्या लोकांना श्रद्धा, यांची खूप श्रद्धा आहे आणि या श्रद्धेच्या पायी हे लोक तिथपर्यंत जात आहेत. तर यांना यांचा उत्साह हा दुगणित होण्यासाठी नेताजी नगरचा जो पट्टा आहे, मी कॅमेरामॅनला सांगेन पाठीमागे जो नेताजी नगरचा पट्टा आहे तो सुद्धा त्यांनी दाखवा. तिथं बा बाकीचे खूप लोक आहेत, अंधार असल्यामुळे काही जास्त दिसत नाही, परंतु अ, भरपूर अ, स- संख्येत लोक इथं उपस्थित झाले आहेत आणि यांना धन्यवाद जी, धन्यवाद. आणि हा कार्यक्रम आपण इथं सं हे करू. धन्यवाद.